जय जय रामकृष्ण हरी माऊली. किती ते मनमोहक दृश्य! दिंड्यांचा गजर, टाळ मृदुंगांचा नाद आणि ओठावर एकच नाम, पांडुरंग पांडुरंग. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, हात कटावरी ठेवूनिया. काय ते गोजीर रूप आहे माझ्या विठुरायाचं. आपण या संसाररूपी सागरात इतके अडकून गेलो की या वारीचं, संतांचं आणि पांडुरंगाचं सुख दुरावलं आहे. नाही आलो वारकरी बनूनी, तरी ओठावर विठ्ठल नाम. तुझ्या दर्शनाची ओढ जिव्हारी, हीच माझी दिंडी आणि हीच माझी वारी. विठ्ठल कुठे आहे? आपण मंदिरात शोधतो, मूर्तीमध्ये पाहतो, मंदिरात दर्शन घेतो, पण संत म्हणतात विठ्ठल प्रत्येक ठिकाणी आहे आणि प्रत्येकात आहे. तो निसर्गात आहे, तो आपल्या आईबाबांच्या रूपात आहे, तो आपल्या कामात आहे, तो आहे आपल्या परमार्थात. जगद्गुरु तुकोबा म्हणतात, जिथे जाई विठोबा तिथे माझं मन, पंढरीची वाट चुकविना मन. विठोबा मंदिरात नाही तर आपल्या अंतकरणात आहे. जिथं श्रद्धा आहे तिथं तो आहे, जिथं करुणा आहे तिथं तो आहे. संत सावताबाबा म्हणतात, आई वडिलांची सेवा केली तो पांडुरंगाला भेटला. खरा परमार्थ कोणता? तरी आपल्या घरच्या माणसांशी प्रेमाने वागणे, त्यांची सेवा करणे हीच विठ्ठल भक्ती. संत तुकाराम म्हणतात, झाडी वेली हेच घर माझे, विठोबाच्या ओवाळण्याचे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षी सुस्वरे अळविती. निसर्गात जपलेली संवेदना हीच विठ्ठल भक्ती. झाडाला पाणी घालणं, एखाद्या प्राण्याला खाऊ घालणं हाच परमार्थ. नाथ महाराज म्हणतात, जे जे जीव ते ते शिव, पाहे तू विवेकी जन. प्रत्येक माणसात भगवंत आहे. जात पात श्रीमंती हे सगळं विठोबाच्या दरबारात गौण आहे. संत जनाबाई म्हणते, दरिता कांडिता तुझं गाईन अनंत, न विसंबे क्षणभरी तुझे नाम गा मुरारी, नित्य हाची कारभार मुखे हरी निरंतर. कोणतंही काम छोटं नाही. मनात भाव असेल आणि नामस्मरण असेल तर ती कृतीही परमार्थ ठरते. परमार्थ म्हणजे केवळ ध्यान किंवा संन्यास नव्हे. परमार्थ म्हणजे प्रेम, सेवा आणि कर्मातील श्रद्धा. विठ्ठल आपल्याला कर्मात भेटतो. विठ्ठल भेटतो जेव्हा आपण कोणाला रडताना हसवतो, कोणाचं दुःख हलकं करतो. तुमची वारी मुकली असेल तरी हताश होऊ नका. विठ्ठल सगळीकडे आहे. आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. comment जय हरी विठ्ठल लिहायला विसरू नका. रामकृष्ण हरी.